सोलापूरच्या हितासाठी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना विजयी करा, धर्मराज काडादी यांचे आवाहन. मंद्रुप येथे काँग्रेसची जाहीर सभा. सोलापूरच्या हितासाठी आणि सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवार तथा आमदार प्रणितीताई शिंदे यांना विजयी करण्याचे आवाहन सिद्धेश्वरचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांनी मंद्रुप येथील जाहीर सभेत केले. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी आमदार दिलीप माने, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, इंदुमती अलगोंडा पाटील, अर्जुन टेळे, प्रभाकर कोरे, रमेश नवले, पिरप्पा म्हेत्रे, अल्लाउद्दीन शेख, सलीम शेख, उमाशंकर रावत, मोहम्मद शेख, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, माजी सरपंच पिरप्पा म्हेत्रे, रमेश नवले, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अल्लाउद्दीन शेख, मोतीलाल राठोड, मोतीराम चव्हाण, प्रभाकर कोरे, माजी आमदार दिलीप माने, अर्जुन टेळे, प्रभाकर कोरे, रमेश नवले, पिरप्पा म्हेत्रे, अल्लाउद्दीन शेख, सलीम शेख, उमाशंकर रावत, मोहम्मद शेख, अर्जुन टेळे, सलीम शेख, उमाशंकर रावत, मोहम्मद शेख यांच्यासह अन्य उपस्थित होते. तसेच शेतकऱ्यांचे पवित्र मंदिर असलेल्या कारखान्याची चिमणी केवळ सूड भावनेपोटी पाडण्यात आली, पण आम्ही सभासद शेतकऱ्यांच्या पाठबळावर कारखाना सक्षम आणि यशस्वीरित्या चालवला असून येणाऱ्या काळात सोलापूरच्या विकासासाठी आमदार प्रणितीताई शिंदे यांच्याशिवाय शक्य नाही, त्यामुळे त्यांना विजयी करणे महत्त्वाचे असल्याचेही त्यांनी सांगितले.
करतो तसा कारखाना जो तीस हजार सभासद शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, तो काही धर्मराज काडादी एकट्याच्या मालकीचा आहे, त्या ठिकाणी त्याच्या त्या ठिकाणी ते पाडण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. अनेक प्रकारे सात आठ वेळा वर्ष त्याविरुद्ध आपण लढा दिला, वेळोवेळी रस्त्यावर उतरलो आपण सगळेजण मिळून, परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही. आणि अशा पद्धतीनं चिमणी पाडून तो कारखाना बंद करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी ह्या भाजपच्या सर्वच नेत्या मंडळांनी त्या ठिकाणी तशी कृती केली. आणि म्हणून त्यांना या सत्तेतून बदला असं मी म्हणालो तर त्या ठिकाणी सुभाष देशमुखांनी त्याचा अर्थ असा घेतला की किंवा पत्रकारांनी असा घेतला की मी त्यांना बदला घ्या म्हणालो. मला माहिती आहे एक लोकप्रतिनिधी म्हणून कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, अशा पद्धतीचं विध्वंसक काम त्यांनी त्यांच्या माध्यमातून होता कामा नये, अशा पद्धतीचं वेळोवेळी त्यांना त्यांनी सांगण्याचा प्रयत्न आम्ही मंडळींनी केला, पण ते ऐकलं नाही. या ठिकाणच्या भागामध्ये अनेक दहा वर्ष आपण या ठिकाणी आमदार म्हणून दिलं, त्याच्या आधी दहा वर्ष त्यांनी खासदार आणि एम एल सीच्या जागेवरनं काम केलं, पण कुठलं विकासाचं काम त्यांनी केलेलं आपल्याला दिसतंय का ते सांगा. तेच शिंदे साहेबांच्या काळात बघा, त्या ठिकाणी एन टी पी सी आली. आज जवळजवळ एक गाव असल्यासारखं त्या ठिकाणी पाच हजार लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या. पाच ते सहा सिमेंटच्या प्लॅन्ट्स त्या भागामध्ये आपल्याला होटगी आणि त्याच्या भागामध्ये मिळालेले आहेत. त्यामध्ये रोजगार निर्मिती केली. असा एक तर प्रोजेक्ट त्या ठिकाणी केला आहे शिंदे साहेबांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये. त्या ठिकाणी ह्या सोलापूर जिल्ह्याला न्याय देण्यासाठी एकच जिल्हा असला तरी त्या सर्व नियम थोडे बाजूला ठेवून सोलापूर जिल्ह्याला न्याय देण्यासाठी आपल्याला सोलापूर युनिव्हर्सिटी त्या ठिकाणी सँक्शन करून दिली. अतिशय सुंदर अशा पद्धतीचं, चांगल्या पद्धतीचा हा निर्णय त्या ठिकाणी झाला. युनिव्हर्सिटी निघाली, ही काही साधीसुधी गोष्ट नाही. एक प्रकारे एक अच्छा विकासाचं एक केंद्र त्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपल्याला ठिकाणी अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधीचं पद मिळाल्यानंतर लोकांच्या विकासासाठी लोकांच्या विकासासाठी लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी काम केलं पाहिजे, परंतु तशा पद्धतीचं काम होताना दिसत नाही. आणि म्हणून येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये आपण पाहतो प्रणितीताई शिंदे यांच्यासारखं नेतृत्व जे गेली पंधरा वर्ष सातत्याने आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. आपल्याला मी काही वेगळं सांगायची गरज नाही. स्वतः शिंदे साहेब ह्या तालुक्याचं नेतृत्व केलेले आहेत, खासदारकी म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्या माध्यमातून केंद्रात मंत्रिपदाचंही केलं, त्या माध्यमातून या विकासाचे पण कामं त्या ठिकाणी केलेलं आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. त्याच त्या पावलावर पाऊल ठेवून प्रणितीताई हे काम करताना आपल्याला दिसतात. गेली पंधरा वर्ष सातत्यानं आपल्यातलं कोणी गरजू माणूस आला तर त्याचे प्रश्न सोडवणं, त्याला मदत करणं, ह्या भागातले विकासाचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी विधानसभेमध्ये प्रश्न मांडणं आणि वेळोवेळी आमच्यासारख्यावरती जेव्हा अडचणी आल्या त्या ठिकाणी सातत्यानं मदतीची भूमिका घेऊन विधानसभेमध्ये अनेक गोष्टी त्या ठिकाणी देवस्थानमध्ये अडचणीचा अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न कर त्याही वेळेस ते आमच्याबरोबर होत्या, त्याचा प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेत मांडला. या ठिकाणी चिमणीचा प्रश्नही धसास लावण्यासाठी विधानसभेमध्ये आवाज उठवला, परंतु ह्या मंडळींनी काय केलं नाही. आणि म्हणून अशा एका चांगल्या अशा लोकप्रतिनिधी ज्या प्रणिती शिंदे आहेत, आज गेले महिनाभर झालं ते संपूर्ण हा भाग खासदारकीचे जे चार तालुके आहेत ते संपूर्ण पिंजून त्यांनी काढलेलं आहे. अशा पद्धतीनं धडपड करून ज्यांना लोककल्याणाची गरज आहे, आत्ताही कारखान्यावर त्यांनी आले, अनेक आश्वासनं त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत की ह्या भागामध्ये पाणी आणलं, जे आपला टेलेंटचा भाग आहे दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि उत्तर सोलापूर, ह्याचं कॅनलचं पाणी नाही, उजनीचं पाणी उजनी होऊन सत्तर वर्ष झाले तरी अजून या ठिकाणी पाणी नाही, ते पाणी आणून देतो असं त्यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे विमानतळ जे बंद आहे की जे बोरामणीचं विमानतळ शिंदे साहेबांनी केलं आणि म्हणून त्याचं क्रेडिट शिंदे साहेबांना जाईल, त्याचं क्रेडिट काँग्रेस पक्षाला जाईल म्हणून ते वाढवायचं नाही आणि म्हणून इकडची चिमणी पाडून हे चालू करता येईल. कुठल्याही परिस्थितीत हे विमानतळ अशा पद्धतीनं चालू होणार नाही. गेली दहा महिने दुसऱ्या दिवशी चिमणी पडली की दुसऱ्या दिवशी विमानतळ चालू होईल अशा पद्धतीचं एक वातावरण करून चिमणी पाडली. आज दहा महिने झाले ते विमानतळ चालू होत नाही. आजही सोलापूरचं विमानतळ हे अनलायसन्स विमानतळ आहे आणि म्हणून ते त्याची प्रक्रिया करून ते लायसन्स मिळून सुद्धा ते चालू होण्याची शाश्वती त्या ठिकाणी नजीकच्या काळामध्ये नाही आहे. आणि म्हणून ताईंनी सांगितलंय की हा काय विमानतळ ते चालू होत नसेल तर आपण त्या ठिकाणी बोरामणीचं विमानतळ लवकरात लवकर चालू करू. मंगळवेढ्याचं महात्मा बसवेश्वराचं स्मारक आहे, ते गेली दहा वर्ष झालं त्याच्यामध्ये काही आपल्या सत्तेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही काम झालेलं नाही. तर ती महात्मा बसवेश्वराचं जे स्मारक आहे ते ह्या पुढच्या पाच वर्षात आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू. अशा पद्धतीचे काही कार्यक्रम त्या निमित्ताने त्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून अशा चांगल्या कामासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या पाठीमागं उभारलं पाहिजे. मी जास्त बोलत नाही, सगळ्यांचे सभा झाल्यात, सगळ्यांचे विचार आपण ऐकलेले आहेत. दिलीपरावजी आता आपल्याशी बोलणार आहेत, परंतु वेळ कमी असल्यामुळं मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की येत्या सात मे रोजी ही निवडणूक ही जनतेची निवडणूक आहे. तुमच्या आमच्या आर्थिक उन्नतीची, तुमच्या आमच्या शेतीच्या प्रश्नासाठी ही निवडणूक आहे आणि तशासाठी एक चांगल्या काम करणाऱ्या प्रणितीताई शिंदे यांना आपण.
म्हणजे आज मतदान संपलं, मंगळवारी सकाळी सातला मतदान सुरू होत आहे. सोलापूर जिल्ह्यातला सगळ्यात मोठा मतदारसंघ हाच आहे जिल्ह्यातला, नाहीतर दहा हजार आठ हजारला पंचायत राज्य समिती झालेली आहे. म्हणजे वैराग असू दे, माढा असू दे, मला वाटतं बारा हजार मतदान आहे. किती आहे? साडेतेरा हजार चौदा हजार मतदान आहे. पंचायत राज्य समिती जे मध्ये नवीन झाल्या नऊ हजार दहा हजारला झाल्या, माढ्याची तर दहा हजारला झालेली आहे. पण तरी एवढं मोठं गाव असून ह्या गावावर सातत्यानं सातत्यानं काय तर काय तर विघ्न निर्माण होत असतंच. पहिल्यांदा मी आमदार होतो त्यावेळेला त्या नॅशनल हायवेपासून रस्ता मोहोळला निघत होता. अतिशय खराब रस्ता होता, मोठे मोठे वाहनं जात होते. जात असताना आम्ही त्याच्यासाठी आंदोलन केलं, तर रस्ता काम करण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलो. त्यावेळेला रस्त्याचे डागडुजी होऊन रस्ता सुरू करण्याचे काम करत होते. ते सगळा रस्ता आता नॅशनल हायवे झाले, बायपास झाले.
आणि हे सगळं करत असताना आपल्या मंद्रुप एम I D सीचा विषय लय मोठा गंभीर झाला होता. एम I D C न होता, शेतकऱ्याला विश्वासात न घेता, प्रत्येक शेतकऱ्याच्या उतार्यावर एम I D सीचं नाव, पण निधी त्यांना मिळाला नव्हता. कधी मनाव एवढा जे पैसे शेतकऱ्याला पैसे पाहिजे होते त्याचा मोबदला पाहिजे होता. त्यावेळेला शेतकऱ्याला इथले वर्षभर आंदोलन करावं लागलं. शेवटी इथले लोक बैलगाड्या जाऊन तिथे तिथं टोल तळ टोकले. त्यावेळेला इथलं एम I D सीचा विषय मिटलेला आहे. गाव एवढं मोठं आहे, पाण्याची योजना इथं मंजूर झाली. पाण्याची योजना मंजूर होत असताना खरं तर गाव हे आदरणीय गोपाळ काकांचं गाव. कोरे म्हणलं की नाही मंद्रुप असं, कोरे म्हणलं की नाही गुरुमेत्रे, कोरे म्हणलं की नाही देशपांडे, सगळे म्हणून वेगळे वेगळे राजकारण करत होते. पण राजकारणापुरतं राजकारण करत होते त्यांनी, पण नंतर विकासाच्या कामात कधी आडकाठी होत नव्हते. म्हणजे प्रत्येक गोळाला एवढा मोठं गाव असताना नेते मंडळीची मना एवढी साथ या गावाला मिळालेली नाही. मला पाच वर्ष काम करण्याची संधी मिळाली. संधी मिळत असताना पहिल्यांदा नौका उमेदवार होतो मी, तरी सुद्धा या गावानं मला वाटतं बाराशे मताचा लीड या गावाने मला दिला होता त्यावेळेला. त्यामुळे या गावामुळे विजयी झालो आणि या गावाचे उपकार मी कधीच आयुष्यभर विसरू शकत नाही, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न परवा एक दोन महिन्यामागं सरपंचानी दादा आले माझ्याकडे की तिथे निखिल मालकाची जागा आहे आजूबाजूला, काय असेल ते आम्ही मोबदला देतो, आम्हाला ती जागा द्या. सोलरचं आम्ही टेंडर काढलंय, सोलरवर पाणी सप्लाय झाला पाहिजे. मी दादांशी बोललो की तुम्हाला पाणी पुरवठ्याची योजना करायचं असेल तर टेक्निकल तुम्ही निर्णय घ्या, एक टेक्निशियन नेमा तुम्ही, त्याला सगळं म्हणजे व्यवस्थित त्याच्यात बसते का त्या बजेटमध्ये आणि सक्सेस होते का बघा. आमची त्याची चर्चा झाली होती, त्यांनी सांगितल्यावर मी निखिल देशपांडेशी बोललो, त्यांनी म्हणलं मी गावासाठी जमीन देण्यास हरकत नाही. मी त्यांनी त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं. एक दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, खूप दिवसापूर्वीची नाही. आणि ह्या गावाला मोठे दोन तांडे आहेत, बसवेश्वर नगर तांडा आणि इथला आपला तांडा, दोन्ही तांडे आहेत. म्हणजे पूर्ण गावाकडं जेव्हा इलेक्शन असतं, ग्रामपंचायत असते, त्यावेळेला आम्ही खूप प्रयत्न केला की ग्रामपंचायत बिनविरोध होऊ द्या आणि गावातल्या प्रत्येक लोकाला वेडीच धरू नका. तर काही लोकांनी सांगितलं की आमचं पॅनल आहे तर आम्हाला निवडून द्यायचं आहे, अशा प्रकारचं ह्या गावात राजकारण केलं. खरं तर गाव एवढं मोठं आहे, मी म्हणालो महाराष्ट्रात मोठं गाव असेल जिथं ग्रामपंचायत आहे तिथं, नाहीतर सगळीकडे झालेलं आहे. तसं महत्वाकांक्षा जर मोठी राहिली असती, ह्या गावाला पंचायत राज्य मिळालं असतं आणि वेगळा दर्जा मिळाला असता, सीओ नावाचा इथं अधिकारी मिळाला असता आणि करोडो रुपये या गावाला विकासासाठी पैसे मिळाले असते, आपल्याला खूप काय काम मिळालं असतं. तर ती जबाबदारी जर माझ्यावर दिली असती तर मी निश्चितपणे ते करून टाकलं असतं. आज ह्या गावामध्ये बघितलं तर मग मी नेहमी चर्चा करत असतो, पंचवीस एक खताची दुकान आहेत. आपण खत घेताना बघतो की ते खतावर पण जीएसटी आहे. सोन्याचे दुकान गेल्यावर सोन्याचे सोन्याचे दुकान मला वाटतं ह्या गावात पंचवीस आहेत, वीस पंचवीस आहेत का? का जास्त आहेत? वीस पंचवीस सोन्याचे दुकान आहेत, खताचे दुकान तेवढीच आहेत, सायकलचे दुकान तेवढेच आहेत, जनरल स्टोर तेवढेच आहे. ह्या गावात जिम बी निघालेत. मला वाटतं शा ह्या गावात शाळा पण आठ दहा असतील. एवढं सगळं साम या गावामध्ये गतवैभव प्राप्त झाला असताना आम्हा तुम्हा पुढाऱ्याला इथं काही करता आलं असतं. आम्हाला का आमदार फंड देता आलं नसतं? आमदार फंड किती वर्षाला एक पाच दहा कोटी रुपये आलं असतं. पण ज्याचं शासन दरबारी वजन आहे, शासन दरबारी वजन असताना माणसाने ते प्रचंड मोठा निधी आणून या गावाची सोय आणि सेवा केली असते. आज सगळेच इथं व्यासपीठावर आहेत. गावकऱ्याला मी विनंती करतो की सुशीलकुमार शिंदे साहेब ह्या मतदारसंघातून मुख्यमंत्री म्हणून होऊन गेलेत. गावातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक तालुक्यातल्या माणसाला त्यांनी जवळून ओळखतात. मूळ त्यांनी शेतकरी टाकळीचेच आहेत आणि असल्या व्यक्तीला आपण मागच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला. मला म्हणायचं आहे की त्याचा उपयोग काय झाला आपल्याला? शिंदे साहेबाचा पराभव झाला, एवढा मोठ्या नेत्याचा पराभव झाला, एवढाच आनंद की तुम्हाला तुम्हाला सगळ्या जनतेला, लोकांना. पण त्याचा फायदा काय झाला आपल्याला ह्याचा आपण कधी विचार करत नाही. दोन टर्म आपले असे गेले, दोन टर्म म्हणजे दहा वर्ष गेले. जे माणूस सतरा अठरा वर्षाचा, सात वर्षाचा होता त्याला मतदानाचा अधिकार आत्ता आला अठरा वर्षांना, म्हणजे दहा वर्ष त्या माणसाला आपल्या आयुष्यातले आवा वाया गेल्यासारखं झालं. काय आपण विकासासाठी आपण भांडू शकत नाही. त्या गावाला पाण्याचा, शेतकऱ्याला पाण्याचा प्रश्न आहे. आपल्याला हेड टू टेल पाणी भरायचं असतंय, म्हणजे ह्या टोकापर्यंत साठे वस्तीपर्यंत पाणी कॅनलला आलं त्यावेळेला मला कितीतर लोक मला फोन करतात, अनोळखी असते, नाव नसतंय, माहीत नसतंय, साहेब आमच्या कॅनलला फक्त एकच दिवस पाणी आलं, पाणी बंद करायचं म्हणून सांगतात. लगे आम्ही अधिकाऱ्याला फोन करायचं, या एक दिवसात काय होतं पाण्याचं, मोटर चालू करायला आणि बंद करायला ना सात आठ तासाच्या लाईटमध्येच आमचं सगळं पाणी होत नाही. आम्ही त्यांना सांगताना सांगायचं आठवडाभर ठेवा, त्यांनी आठवडाभर म्हणल्यावर चार दिवस पाणी त्यांनी वाढवून देतात, काम करतात. ते मी काम करत असतो, मी तुमच्या माहितीसाठी सांगत असतो शेतकऱ्यासाठी.
आज आपण सगळ्यांनी एकच निर्णय घेऊ, एक जातीवादी पक्षाला, एक हुकुमशाह पक्षाला आपल्याला नको आहे ते पक्ष, आपल्याला एक सुखा समाधान आपली जनता नांदायला पाहिजे, ह्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हे निर्णय घ्यावा. उद्याच्या येणाऱ्या परवा दिवशी मंगळवारी ऊन लई आहे. आता बघा, ही तर फक्त काँग्रेसवर प्रेम करणारे बसले तर उन्हात असं नाही आहे, तुम्ही पण करता ते. त्यांनी लई बैठका मारले म्हणून मी म्हणालो. हा, ते असतंय थोडा. तर मला विनंती करायची आहे, आपण येणाऱ्या निवडणुकीला प्रणिती शिंदे लोकसभेला आपलं भारत स्वातंत्र्य झाल्यापासून महिला खासदार म्हणून जायचं मान आपल्याला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत महिला खासदार झालेली नाही आहे, झालेलं नाही. आणि पन्नास टक्के महिलांची मत आहेत आता. आणि असं नसतंय की माझी बायको माझं ऐकत नाही, ए आत गेल्यावर कोण कोणाचं ऐकत नाही, बायकाला बायकांनीच मतं देतात. हा, तुम्ही म्हणताल की आमच्या घरात पाच मतं आहेत, तीन सुना आहेत, तीन सुना आणि तुमच्या दोन बायका पाच प्रणितीला पडतात, ऑटोमॅटिक पडतात आता. म्हणून तुम्हाला पण द्यावं लागेल मतदान. उगा कशाला आपलं हातचं हे करायचं, आमच्या घरातलीच मतं एवढी पडत असतील तर चांगली गोष्ट आहे ना. एक महिला खासदार म्हणून, एक अभ्यासू खासदार म्हणून जर आपल्याकडे जात असेल तर प्रणिती शिंदेना आपण निवडून द्यावं. आणि आपण व्यासपीठावर सगळेजण आपण उपस्थित राहिलात. पाचला सभा आज हेच कार्यक्रम तर आज संपतो निवडणुकीचा, त्यामुळे मी आपल्या सगळ्याचं उन्हात बसलेलं सवलीत ऐकलेलं सगळ्याच आभार मानतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.